पाहिलत, निवडणूक आयोगाच्या निकालानंतर काल रात्री राष्ट्रवादीच्या दोन गटात पाहायला मिळालेलं हे वातावरण. अजितदादांच्या गटात आनंदाचं वातावरण पसरलं होतं, तर दुसरीकडं म्हणजे शरद पवार साहेबांच्या गटात नाराजी पसरली होती. राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह अजित पवार गटाला दिल्याचा निकाल निवडणूक आयोगानं घोषित केला आणि महाराष्ट्रात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. राष्ट्रवादी साहेबांच्या हातून निसटली आणि अजितदादांची झाली. अनपेक्षितपणे जाहीर झालेल्या या निकालानंतर राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात परस्पर विरोधी प्रतिक्रिया उमटल्या. अजित पवार गटाचे समर्थक आणि कार्यकर्त्यांकडून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. एकमेकांना पेढे भरवण्यात आले. राष्ट्रवादी आमची झाली असं म्हणत जल्लोष करण्यात आला. तर दुसरीकडं म्हणजे शरद पवार गटाचे समर्थक आणि कार्यकर्त्यांमध्ये कमालीची नाराजी पसरली. दुःख व्यक्त करण्यात आलं. शरद पवार गटाच्या कार्यालयांमध्ये नीरव शांतता पसरली. निवडणूक आयोगानं दिलेला निकाल मी विनम्रपणे स्वीकारतो असं म्हणत अजितदादांनी सुस्कारा सोडला आणि मुंबईतील देवगिरी या आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली. ती आटोपल्यानंतर ते भोजनाच्या मेजवानीचा आस्वाद घ्यायला भोजनस्थळी पोहोचले. इथं अमोल मिटकरी आणि धनंजय मुंडे त्यांच्या दिमतीला होतेच. मिटकरी यांनी त्यांना आजचा मेनू काय आहे याची माहिती करून दिली. दादांनीही आवडीनं एक दोन पदार्थ चाखले आणि स्वतः रांगेत उभं राहून तुपाची वाटी वांग्याचं भरीत आपल्या ताटात वाढून घेत भोजनाचा आस्वाद घेतला. मात्र तिकडं तिकडं शरद पवार गटातील नेते मंडळींना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना काल घास देखील गोड लागला नसेल. इकडं अजितदादांसह त्यांच्या सोबतची नेते मंडळी भोजनावर तुटून पडली, तर तिकडं शरद पवार गटातील सुप्रिया सुळे, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख, रोहित पवार आदी नेते मंडळी या आयोगाच्या निकालावर तुटून पडली. इकडं काल रात्री देवगिरी विद्युत रोषणाईनं उजळून निघाली, तर तिकडं शरद पवार गटातील नेत्यांची मनं कोलाहलानं ढवळून निघाली. एकूणच काय तर निवडणूक आयोगाच्या निकालानंतर कुठं पार्टी तर कुठं नाराजी दिसून आली. हे झालं निवडणूक आयोगाच्या निकालानंतर पसरलेल्या वातावरणाचं विश्लेषण.
पण खरा निकाल अजून लागायचा आहे. निवडणूक निकालानंतर कोण पार्टी करणार आणि कोण नाराज होणार हे मात्र मतदार राजाच ठरवणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.